राम राम शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सोयाबीनचे बाजारभाव पाहूया. त्यापूर्वी जर मित्रांनो तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पास. तर सुरुवात करतोय लासलगाव असणं या ठिकाणी पस्तीसशे एकसष्ट रुपये, तर लासलगाव विंचूरला पस्तीसशे सत्तर, माजलगावला पस्तीसशे एक, तर कारंजाला पस्तीसशे पंचावन्न, मालेगाव वाशिमला पस्तीसशे रुपये, तर अमरावतीला बत्तीसशे सव्वीस रुपये, नागपूरला पस्तीसशे पंचवीस, तर लासलगाव निफाडला पस्तीसशे नव्वद रुपये, तर चाळीसगावला पांढरा सोयाबीन चौतीसशे रुपये, तर लातूरला चौतीसशे चाळीस रुपये, तर लातूर मुरुडला पस्तीसशे पन्नास, तर धर्माबादला या ठिकाणी छत्तीसशे रुपये, तर अकोल्याला या ठिकाणी पस्तीसशे पंचवीस, चोपड्याला पस्तीसशे रुपये, तर चिखलीला देखील तेहतीसशे पंचावन्न, वाशिमला पस्तीसशे पन्नास रुपये, तर वाशिम हनसिंगला छत्तीसशे रुपये, तर उमरेडला प पस्तीसशे पन्नास, तर वर्ध्याला या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला चौतीसशे चौतीस रुपये, तर जिंतूरला पस्तीसशे साठ, तर मलकापूरला या ठिकाणी पस्तीसशे दहा रुपये, डिंग्रसला पस्तीसशे सत्तर, तर तेल्हाराला तेहतीसशे एकसष्ट, लोणारला ती पस्तीसशे तेहतीस रुपये, केजला या ठिकाणी पाहायला मिळत आहे छत्तीसशे पन्नास, तर या ठिकाणी कळंब उस्मानाबादला छत्तीसशे पन्नास, सेनगावला देखील या ठिकाणी पस्तीसशे पंचवीस रुपये, मंगरुळपीरला देखील पस्तीसशे ऐंशी, भिवापूरला पस्तीसशे रुपये, तर कंटोलला तेहतीसशे वीस रुपये, आष्टी कारंजला या ठिकाणी पस्तीसशे रुपये, तर पुलगावला या ठिकाणी पस्तीसशे पंचेचाळीस. तर मित्रांनो, हे होते कालचे सोयाबीनचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि हो, त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.